नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष आदर पठाण यांनी आज दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी निवेदन दिले. नांदुरा तहसीलदार यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्य, मुंबई मार्फत तहसीलदार साहेब, नांदुरा, जिल्हा बुलढाणा निवेदन करते. आझाद खा युनुस खा पठाण, युवा जिल्हाध्यक्ष, नांदुरा व समाजवादी पार्टी बुलढाणा विभाग. विषय: दिनांक 26 मार्च 2025 रोजी मध्ये रात्री बीड जिल्ह्यातील अर्धमसला गावातील मस्जिदमध्ये रमजानच्या पवित्र महिन्यात बॉम्ब ब्लास्ट घडवून आणणाऱ्या घटनेच्या मागे असेल त्यांच्याविरोधात देशद्रोह मकोका UAPA NSA अंतर्गत दाखल करण्यात यावे. स्पेशल स्क्वॉड करून चौकशी करण्यात तत्काळ कारवाई बाबीत. महोदय, बीड जिल्ह्यातील अर्धमसला गावातील मस्जिदमध्ये रमजानच्या पवित्र महिन्यात बॉम्ब ब्लास्टची घटना घडली आहे. ती अत्यंत वाईट घटना घडलेली आहे, निंदनीय आहे. त्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि ज्या लोकांनी सदर घटना घडवून आणलेली आहे, तसेच जो कोणी या घटनेच्या मागे असेल त्यांच्याविरुद्ध देशद्रोह मकोका UAPA NSA अंतर्गत दाखल करण्यात यावे. स्पेशल स्क्वॉड करून चौकशी करणे, तत्काळ कारवाईची मागणी देखील आम्ही करीत आहे, जेणेकरून यापुढे अशा प्रकारच्या धार्मिक स्थळावर घटना घडू नये व देशातील राष्ट्रीय एकात्मतेला चाप बसू नये. कारण की सदर घटनेचा मुख्य सूत्रधार हा अल्पसंख्याक समाजातील असला असता तर आतापर्यंत त्यांच्यावर मोकाका UAPA NSA देशद्रोही सारखे गुन्हे दाखल झाले असते. म्हणून सदर घटनेचे सूत्रधार याचीवर कोणतेही जात धर्म ना पाहता याच्यावर मकोका UAPA NSA अंतर्गत देशद्रोही सारखे गुन्हे दाखल करण्यात यावी व त्यांच्यावर कठोर कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे. न केल्यास, न झाल्यास समाजवादी पार्टीचे वतीने संपूर्ण महाराष्ट्रात विविध प्रकारे आंदोलन करण्यात येईल.
25 रोजी मान्य तहसीलदार साहेब यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नावाने एक निवेदन समाजवादी पार्टीच्या वतीने बुलढाणा विभाग याच्या वतीने देण्यात आले आहे. निवेदनचा विषय आहे की दिनांक 26/3/2000 रोजी मध्यरात्री बीड जिल्ह्यातील अर्धमसला गावातील काही आतंकवादी यांनी मस्जिदमध्ये रमजानच्या पवित्र महिन्यात बॉम्ब विस्फोट घडवून आणण्याच्या घटनेचा आणणाऱ्या घटना घडली आहे. त्या घटनेमागेचे त्याचे सूत्रधार त्यांच्या विरोधात देशद्रोहीचे मोकोका NSA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावे व स्पेशल कोर्ट करून चौकशी करण्यात यावे. महोदय, बीड जिल्ह्यातील अर्धमसला गावातील मस्जिदमध्ये रमजानच्या पवित्र महिन्यात बॉम्ब विस्फोटाची घटना घडलेली आहे. ती अत्यंत वाईट आणि निंदनीय आहे. त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. ज्या लोकांनी सदर घटना घडवून आणली आहे, तसेच जे कोणी या घटनेच्या मागे असेल त्याच्या विरुद्ध देश मोकोका VPA NSA अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे व स्पेशल इस्कॉर्ट करून चौकशी करून तत्काळ कारवाई करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत, जेणेकरून यापुढे अशा प्रकारच्या धार्मिक स्थळावर घटना घडू नये व देशातील राष्ट्रीय एकात्माला चाप बसू नये. कारण की सदर घटनेचा मुख्य सूत्रधार हा अल्पसंख्याक समाजाचा असला असता तर त्याला आतापर्यंत मोकोका NSA अंतर्गत देशद्रोहासाठी गुन्हे दाखल झाले असते, त्याच्या घरावर बुलडोजर चालला असता. म्हणून सदर घटनेचे आम्ही सूत्रधार यांच्यावर कोणतेही जाती धर्म न पाहता याच्यावर मोकोका MPDA NSA अंतर्गत देशद्रोहीसारखे गुन्हे दाखल करण्यात यावे व त्याच्या घरावर तत्काळ बुलडोजर चालवण्यात यावे, याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. ना केल्यास, ना झाल्यास समाजवादी पार्टीने आम्ही लोकशाही मार्गाने संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन छेडणार आहोत. याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहणार आहे. कारण की मागील वर्षी मागील हप्त्यात नागपूरसारख्या शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती. त्यामध्ये एका अल्पसंख्याक समाजाच्या मुलावर सदर घटना घडल्याचा आरोप लावून मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कोणतीही चौकशी न करता डायरेक्ट त्याच्या त्याच्या घरावर बुलडोजर चालवलं आहे. त्यामध्ये त्याची आई हायकोर्टमध्ये गेली व त्यावर स्टे आला आणि हायकोर्टची फटकार त्यांच्यावर लावली आहे. आम्ही आता गृहमंत्री आणि देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विचारू इच्छित आहोत की आता ह्या आतंकवाद्यावर ते कधी बुलडोजर चालवणार का? बुलडोजर फक्त हा अल्पसंख्याक समाज, मुस्लिम समाजावरच चालणार आहे की सर्व सर्व चालणार आहे का? कारण की महाराष्ट्र हा संविधानावर चालणारा देश आहे. या देशात या लोकशाही, महाराष्ट्रात लोकशाही आहे की हुकुमशाही आहे, आता हे कळणं कळणं आम्हाला कठीण झालेलं आहे. कारण की आतापर्यंत सदर बॉम्ब स्फोट घडवणाऱ्या आतंकवादीवर कोणत्याही प्रकारचे देशद्रोहीचे गुन्हे दाखल न करणारे एका परे संशयित आहे की का का यांच्यावर आतापर्यंत गुन्हे दाखल झाले नाही व त्यांच्या घरावर बुलडोजर चालवलं नाही? कारण की आता महाराष्ट्रात मुस्लिम अल्पसंख्याक समाज भयभीत झालेला आहे. कारण की कोणी या राज्याचा एक मंत्री मस्जिदमधून घुसून मारण्याचा धमक्या देते किंवा मस्जिद उडवण्यात येते. म्हणून आमची मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की तत्काळ त्यांच्यावर देशद्रोहीचे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अन्यथा आम्हाला नाईलाज संपूर्ण समाजवादी पार्टीच्या वतीने महाराष्ट्रात आंदोलन छेडण्यात येईल.